हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आम्ही इथं गेलो होतो माझ्या सासरच्या इकडच्या एका वीर तेजाजी महाराज आहे यांचं नाव, यांच्या जयंतीनिमित्त गेलो होतो इथं. आणि आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं. तर इथं पाही ज्योत जळती आहे वीर तेजाजी महाराजचं. तर इथं एक चमत्कार झाला होता आमच्यासोबत, तो मी चमत्कार तुम्हाला नंतर सांगेल. तर इथं पहिलं आम्ही जेवण घेतलं, कारण ते अकरा वाजता चालू होणार होतं आणि आम्ही साडेआठ नऊला गेलो होतो. तर आम्ही इथं लाईनमध्ये लागून जेवण घेत होतो, कारण कुणी आपल्याला इथं जेवण वाढून देत नव्हतं. तर मी सुद्धा इथं लाईनला लागली होती. आणि आपल्याला पाहिजे ते घ्यायचं आणि जे पाहिजे नाही ते नाही घ्यायचं, इग्नोर करायचं असं होतं इथं. पण मी येडी आपली मराठी माणूस आपलं येडच राहतं. तर मी आपली ये जेवढे तिथं सगळे आयटम होते तेवढे सगळे मी वाढून घेतले, कारण मला असं वाटलं होतं मला खूप भूक लागली, खूप भूक लागली आणि मी एवढं सगळं खाईल ह्या उद्देशाने मी सगळं तिथं वाढून घेतलं होतं. आणि हे मध्ये मध्ये अंधार का होतो आहे, तर इथं लाईट गेली होती अचानक. तर हा अंधार त्याच याचा आहे. फक्त इथं पाच दहा मिनिट पाच मिनटासाठी लाईट गेली होती आणि लगेच आली म्हणजे लाईट. तर इथं पहा, मी इथं सॅलेड वगैरे घेत आहे आणि चटणी सॅलेड सगळं होतं. म्हणजे इथं तुम्हाला पाहिजे ते आयटम होते, म्हणजे हे सॅलेडमध्येच येतं, हे सगळं होतं. आणि मी सगळं घेतलं, व भरभरून घेतलं म्हणजे प्लेटमध्ये. असं का मी काही वर्षापासून मी भुके असंच घेतलं होतं, कारण मला खूप भूक लागली होती आणि मला वाटलं मी सगळं खाईल हे सगळं. तर हे सगळं मी घेतलं होतं. आणि नंतर आम्ही इथं घेतलं चांगलं. आणि नंतर इथंच लाईनीला होतो आम्ही आणि लाईन पुढं जात नव्हती, कारण जेव्हा जेव्हा प्रत्येकाची वेळ येईल तेव्हा तेव्हा घ्यायचं होतं. तर मा टायमाला मी सगळं वाढून घेतलं, जेवढे तिथे आयटम होते तेवढे सगळे घेतले. तुम्ही पाहू शकता इथं भरपूर लोक, म्हणजे ह्या देवाला छत्तीस जाती असतात, त्या सगळ्या ह्या देवाला मानतात, वीर तेजाजी महाराज. आणि याचा जो सोहळा असतो तर हा सगळ्या समाजाचे लोक साजरा करतात, स म्हणजे आपल्या ऐपतीनुसार. तर इथं मोठं जागरण होतं आणि खूप सारे लोक आले होते, जेवढे मारवाडी असतात, जेवढे मोठमोठे व्यावसायिक वगैरे असे सगळे लोक आले. तर इथं आमचं जेवण घेऊन झालं आहे पहा तुम्ही. आणि एवढे लोक दोन्ही साईडला होते, एक साईडला जेंट्सचं होतं, एक साईडला लेडीजचं होतं. तर हे पहा माझ्या ताटामध्ये किती हे पदार्थ, लापशी, भात, पुरी, पनीरची मिक्स भाजी व डाळ होती आणि डाळ बाटी पण होती, पापड होतं आणि सलाद होतं. तर एवढं जेवण होतं आणि मी एवढं भरभरून घेतलं होतं. चार तर पुऱ्या घेतल्या आणि मला हे संपलं नाही तर मी शेजारी दिलं. तर ह्या तिघी.